हे ऐकून तुम्ही स्वतःला रोखू शकणार नाही. अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी विचार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कर्म जेव्हा वसुलीवर येते त्यावेळी कुणाचाही वशिला चालत नाही. त्यामुळे आपल्या कर्माशी आणि कार्याशी प्रामाणिक राहून आयुष्याची वाटचाल करा. मोक्यावर साथ सोडणारी माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधीकाळी आपण डोक्यावर घेऊन नाचलेले असतो. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. न हरता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरतं आणि हमखास यश मिळतं. मित्रमैत्रिणींनो, पराभवाची भीती बाळगू नका. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचे असेल तर चाली रचत राहाव्या लागतील. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देव देखील सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मात्र शंका उपस्थित करता की हे काम मला जमेल का नाही. मित्रांनो, जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. मित्रांनो, पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देखील देणे भागच पडेल. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ ऐकायला आवडत असेल तर नक्की लाईक करा. ज्याने पावलोपावली आयुष्यात दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्या इतकी कोणालाच ठाऊक नसते. फुलपाखरू फक्त चौदा दिवस जगतं, परंतु ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकतं. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगा आणि प्रत्येक हृदय जिंकत राहा.
दिवसभरात तुमच्यापुढे एकही समस्या उद्भवली नाही किंवा तुम्हाला एकही प्रश्न पडला नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्याचा प्रवास चुकीच्या रस्त्याने करत आहात. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचं माहीत असतं. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळ असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असा सुंदर विचार, सुंदर सुविचार किंवा प्रेरणादायी विचार ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.